आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. परभणी लोकसभा निवडणुकीत जोरदार रस्सीखेच. जगात जर्मनी व भारतात परभणी अशी व्याख्यायिका असलेल्या ह्या लोकसभा मतदारसंघात आता प्रचाराचा धुरळा उडाला असून महायुती व महाविकास आघाडीसह वंचित, बसपा असे पक्ष, अनेक अपक्ष, यात नवीन निवडणूक चिन्ह यासह यात आजी माजी आमदार, खासदार व अनेक इच्छुक, नाराज उमेदवार, जागा वाटपात बदल अशा अनेक कारणांमुळे या लोकसभा मतदारसंघाकडे आता संपूर्ण राज्याचे लक्ष लागले असून ही जागा निवडून आणणे हा विषय आता सर्वांना प्रतिष्ठेचा बनला आहे. त्यामुळे आता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांच्या प्रचारासाठी दिनांक 20 एप्रिल रोजी, तर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव यांच्या प्रचारार्थ दिनांक 23 एप्रिल रोजी सभा होणार असून दिनांक 20 एप्रिल रोजी याच मतदारसंघात असलेल्या यशवाडिया येथील जागृत हनुमान मंदिर देवस्थान येथे मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे दर्शन घेण्यासाठी येणार आहेत. त्यामुळे या मतदारसंघात आता नेमके काय घडते यावर सर्वांचे लक्ष लागले आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर.
Dpa News Marathi, जनतेचा न्याय हक्कासाठी एक पाऊल पुढे. आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. DPA news Marathi.